खेळ आहे नशिबाचा, कारण इथं गट
घर. अतिशय सुंदर. तर गाईज बघू शकता आता भारत चाललाय खालती गटाला पा. तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Raj Vlogs YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे पुषेगावला जायचा दिवस दुसरा. तर बघू शकता आपल्या बक्याला इथं आता रंगवायला वगैरे घेतलं. आता थोड्याच वेळात आम्ही लोक निघू इथून जायला तिकडं अड्ड्यात जायला. चला आता रंगवतो बिंगवतो बैलांना आणि मग भेटतो. बाकी आपली पब्लिक पण आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता इथं गोट्या दादा आहे आणि आपला प्रशांत दादा उभा आहे आणि वापस इथं सन्याद आहे. बैलाला घेतलंय रंगवायला इथं आणि त्या साईडला नित्यादा आणि कमले आहे.
पायानं वाचा.
तर आता आपला टेम्पो वगैरेच लावून झालेला आहे ते वापस तिकडे बकेचा पण रंगवून झालेला आहे. आता थोड्याच वेळात आपण जाऊ पुसेगाव हिंद केसरी अड्ड्यात. आता चला, तयारी सर्व झालेली आहे, निघाले पण आहेत सर्व. हा, बक्याला पण आणायला घेतलंय. तर बघू शकतो बक्याची पण तयारी झालेली आहे मस्त. तुम्ही सजवून बिजवून त्याला चालवलं आता.
चला बसून घ्या.
गणपती बाप्पा
मोरया. तर बघू शकता आता एवढंच आम्ही लोक निघालोय, सर्वजण बसले टेम्पो मध्ये. फुल थंड थंड गारगार हवा नाही का, फुल मजा येते एकदम. काय बोलतो बाकी कमल्या?
बस म्हणजे आम्ही चाललो आता पुसेगाव मैदानात.
तर बघू शकता आता आम्ही लोक इथं डोंगरांमध्ये एकदम भारी व्ह्यू असतो, एवढा भारी व्ह्यू आहे ना आपल्या इथं मुंबईमध्ये अशी जागा बघायला पण नाही भेटणार. एवढा भारी मस्त एकदम मस्त वाटतंय जरा नाही का, ताजे ताजे हवा आणि एकदम नाही का निसर्ग टाईप वाटतंय एकदम. साईड आजूबाजूला माझ्या डोंगरच डोंगर आहेत आणखी. हे बघा फक्त व्ह्यू बघा किती मस्त आहे, फक्त डोंगरच डोंगर आजूबाजूला. इकडं पण डोंगर, इकडं पण डोंगर. ते बोलतात ना काय झाडी काय मोसम काय डोंगर, कसा सीन झाला इथं आता आमचा. चलो इधर देखो जरा, बोल एकदम थंडी थंडी हवा लागते का? फुल मजा बघू शकता. पब्लिक केवढी पण या रस्त्याने पब्लिक चालली ना, आखी पुसेगावला चालली. हा इथं पण डोंगर बघा किती मस्त आहे.
हो, आता फायनली आता आम्ही पोहोचलो इथं पुसेगावच्या गावात पोहोचलो. आता मैदानात जायचं, आता 5 मिनिटात मैदानात पण पोहोचू. तर आता एवढ्यातच फायनली आपण पोहोचलो इथं मैदानामध्ये. बघू शकता समोर गाड्या किती आहेत. थांबा एक सेकंड, तुम्हाला गाड्या दाखवतो फक्त. अजून मैदान चालू पण नाही झालं वाटतं. बघू शकता गाड्या बघा तिकडे गाड्या किती आहेत. बघा इथं बैला बाजार लावलेला आहे इथं बैलांचा. बैल बिल घ्यायचं तर या लवकर घ्या. बघा गाड्या बघा किती आहेत. फायनली आलो आम्ही इथं मैदानामध्ये. आता तुम्ही गाड्या बघितल्या असेल, हातच्या बाहेर गाड्या आलेल्या आहेत, हातच्या बाहेर एवढ्या गाड्या आहेत ना, खूप एकदम असा डोंगर बिंगर एकदम मस्त बसलेला आहे. आणि तिकडे त्या बाजूला माझ्या पाठच्या साईडला मैदान आहे, तिथं बसा बिसायला असं केलेलं, सेम स्टेडियम सारखा सीन केलेला आहे तिथं. अरे काय बोलतो, तो स्टेडियमच ना तिकडे, ते बघ तुम्हाला दाखवतो बघा. तर बघू शकता तिकडे एकदम स्टेडियम वनच केलेलं आहे, बसाय बिसायला केलेलं आहे या लोकांनी. फुल एकदम खतरनाक काम चालू आहे आज. फायनली आम्ही लोक पोहोचलोच. तर त्याला आता जरा चालवायला घेतलंय टेम्पो मध्ये, थोडं कधीपासून ठेवलं होतं ना टेम्पो मध्ये, तर आता घेतलं त्याला थोडासा चालवायला.
लांब धरे दर्शन.
थोडासा बोललो आता बक्याला चालवतो, बोललो मैदान वगैरे पण बघून घेऊ. आम्ही आलो इथं, पक्की गर्दी इथं मैदानामध्ये बघू शकता तुम्ही. आज बक्याला आणलाय थोडा आम्ही चालवायला. घरणिकीचा राजा गटपास झालेला आहे बघू शकता. चाललाय आता इकडे वापस राजावरती त्यांच्या.
10 सुटला, 10 पळतोय या मैदानाचा आणि 10 मध्ये लढत चालू आहे. 11 ते 20 चे बैलगाडी मालक आपण गाड्या झुकल्या असतील तरी या ठिकाणी तयार राहायचंय. कोण होतोय धावा बैलगाडी मालक देवीला पात्र लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्याच्या मध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 11 सुटला आबा, आबा नंबर टाकायचा राहू दे, तुम्ही बाईक या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर अशा गाडी क्रमांक 11 पळतोय आणि 11चा गाडी मालक कोण होतोय सेमीसाठी पात्र. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
इथं थांबलेले सर्व बघू शकता गाईज, मस्त पद्धतीमध्ये काम चालू आहे. इथून पैटा समोर एकदम मस्त दिसतो, पाठीमागं आपलं बघू शकता पब्लिक बघा, पब्लिक किती आहे बघा पाठीमागं. आणि इथून पैटा पण एकदम मस्त दिसतो. हे बघा मस्त पैटा दिसतोय एकदम असा भारी असा हिंदकेसरी मैदान. काय बोलतो प्रशांत?
बघा इथं सर्वजण थांबलेले आहेत. दादा आपले गँग पूर्ण, JWK ग्रुपची गँग पूर्ण. आणि वापस इकडं मैदान आहे. तर बघू शकता आपले जयेश दादा पाटील यांचा बागड 50-50 ही पण गाडी राहिलेली आहे आता इथं गटाला. तर आता आम्ही लोक इथं थांबलो होतो, नाश्ता वगैरे झालाय, मस्त बसले सर्व दादा. 89 गटामध्ये गाडी पडणार आहे आपली बक्याची. बक्या आणि पैरा कुठला आहे दादा? त्याला नाव नाही माहिती पहिला, आमच्या राणा नाव आहे, सॉरी. तर गाईज बघू शकता आता भारत चाललाय खालती गटाला पळायला. उत्तम शेठ गवळे यांचा भारत.
21,777, बंदल 21,777, सहावा 11,777 आणि सातवा 10. लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? लढत पाहायला मिळते. इथं खेळ आहे नशिबाचा, कारण इथं गट पडायला लागलाय. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? लढत. वळवा मागं 47 वळवा.
आला.
गाडा क्रमांक 47 सुटण्यासाठी सज्ज झाला. एक ला पहलवान संतोष खंडाळे नाशिक.
बोला परमपूज्य सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की. बोला जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की. धन्यवाद. महाराजांचा आशीर्वाद ज्यांनी लोकांनी त्यांच्यावर आहे आणि ज्यांनी नाही दिली त्यांच्यावर डबल आहे. थोडा त्या बहुमानासाठी धुळा उठतोय आणि आठ पाय पळतायत, दोन हात चालतायत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पण आला. बघा लढत कशी चालते, बघा बैल कशी पळतात, ड्रायव्हर कशी गाडी हाकतो आणि अतिशय सुंदर.
येऊ द्या.
लक्षात घ्या, मैदानाचा निम्मा टप्पा पार पडला. 11 वाजून 5 मिनिटं झाल्या.
51 ते 55 वाले चला.
सुंदर अशी लढत चालू आहे.
हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातील मैदान अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली. गावला दुसरा.
गावला. असू द्या, असू द्या, असू द्या, वरडू नका, वरडू नका.
ओपनचा रणसंग्राम आहे. कसा दुरावतोय, कशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
वळवा माग 54 वळवायचंय. गड क्रमांक या मैदानातला 54 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
कोण होणार सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल त्यावर असणारा मर्दानी जोखे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. लक्ष द्या.
अतिशय सुंदर. बघू शकता आपले प्रदीप दादा गीते यांचा पाखऱ्या गटपात झालेला आता लगेच आणि रायफल हाही त्याच्या जोडीला मस्त पळाला. पाखऱ्या विनर गटपास म्हणजे. तर बघितलंच तुम्ही मागाशी आपण तिथं उभं होतो, मस्त शर्ती बघायला भेटत होते, पण तिथं ते परत कमिटी मेंबरनी सर्वांना काढून टाकलं तिथून स्टेजच्या बाजूने. त्याच्यामुळे आता आम्ही आलो इथं स्क्रीन लावलेली समोर, डायरेक्ट लाईव्ह बघायला भेटतात ते शर्ती. बाकीचे काय माहिती कुठं गायब झालेत, आम्ही दोघं हिंडतो इकडं नाही का रे. जॅकी आपल्या बिनजोडपेक्षा खत्री काम आहे रे इथं. अहो गायच तुम्हाला काय सांगू आता, अशा गाड्या येतात ना अंगावर डायरेक्ट एका पाठी एक 10-10 12-12 गाड्या डायरेक्ट कुठं पण घुसतात ना. आणि बोललो जाऊ दे तिकडे, मला हातपाय तुटायची बारी, त्याच्यापेक्षा आपण जाऊ बैलापाशी बसू जाऊन तिथं, कोण उगाच हे करल, गाड्यांच्या खाली हातपाय तोडून गेल. बरेच माणसं अशी गेलेली आहेत ना तिथं, तुम्ही व्हिडिओ टाकाल, मी एक बघितली व्हिडिओ काढलेली आहे, कशा गाड्या फकतात फक्त बघाच तुम्ही लोक. चला आता जातो बैलापाशी. तर फायनली आता ज्या क्षणाची वेळ होती सर्वांना कवापासून, आता तो क्षण आलेला आहे. आता थोड्याच वेळात आपली गाडी जाणार आहे खालती गटाला पळायला. तयारी चालू झाली आहे, बघू शकता इथे आता पाणी बिणी करायला लावलंय बैलाला. इथे आपला बैल दाखवतो बाकीचा तुम्हाला. तसेच आपले पुंडरी दादा इथले मित्र आहेत आपले पुसेगावचे, ते आलेत आपल्यासाठी आणि त्यांच्या जोडले दादा पण आलेले आहेत. मग पुंडरी दादा काय बोलतो?
काय बोलतो?
मस्त ना बाकी?
मस्त आहे, मस्त आहे,
एकदम पद्धतशीर काम असतो तुमच्या इथं पुसेगावला नाही का?
पद्धतशीर.
हा. तर फायनली आता आम्ही इथून निघालोय पुसेगाववर, इथं जेवायला थांबलेलो जरा. आपली गाडी फक्त थोडीशी गटाला घसरत झालेली, बाकी काही नाही. गाडी एकदम फिट पडलेली, तुम्ही आता बघू शकता. तुम्हाला दाखवतो गाडी एकदम घसरत झाली, एकदम गाडी आपली गटपास व्हायला लागली. चला आता आम्ही निघतो, निघालो तुम्हाला गाडी बाहेर. चला let's go. आता आम्ही ते पाट्या गेलो, मग पाटा होणार आहे. पाट्या एकदम पद्धतशीर होणार आहे. तर फायनली आता आम्ही लोक डायरेक्ट पुसेगाववर इथे एकविरेला झालेले बकेला दर्शनाला घेऊन. आता हे बघू शकता एकविरेचं मंदिर बघा, इथं एकविरेचं आपलं पायस्थान आहे, खालचं पायऱ्यांचं मंदिर. बक्याला आणलं इथं दर्शनासाठी. बघू शकता बक्का आपला आहे गाडीमध्ये. बक्या या
मग काय आवाज दे त्याला.
चालतं दर्शन आपला जॅक जॅकी
काय काय नाही, मस्त मजा आली आज रात्रभर.
बोल डायरेक्ट एकविरा पाया दर्शनला आलो काय आता डायरेक्ट है ना.
तर आम्ही आता पोहोचलो इथे एकविरा आईच्या दर्शनाला. बक्याला घेऊन आलतो जरा. बोललो आता इथून चाललोय तर बोललो आज बोललो बक्याला पण दर्शन करून दे बोललो. आणि आम्ही पण देवाला बोललो दर्शन करून घेऊ जरा एकविरा आईच्या मातेचं. चला आता बैल चालवलंय तिकडं, दाखवतो तुम्हाला. बघू शकतो इथं आज आलेलो आहे आम्ही. तर फायनली आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आता परत निघालो घरी जायला. मस्त बरं वाटलं जरा इथे येऊन. आता बोललो इथून चाललो होतो तर दादानी गाडी टाकली पायस्थानी दर्शनाला. चला आता बाक्याला भरतो टेम्पोमध्ये.
आम्हाला जॅकेट पण घालून द्या, थंडी वाजते इथं.
तर रात्री डायरेक्ट घरी झालो आम्ही लोक, कारण की भरपूर लेट झालं होतं. 3 वाजले आम्हाला येता येता. ह्यो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.